अध्याय 11. श्री गणेशाय नमः. श्री महासरस्वते नमः. श्री देवे नमः. जय भवदुःख विनाशके, भक्त पालके, दुष्टांतके, उत्पत्ती स्थिती संहारके, जय अंबिके तुझ नमो. तू अनंत अवतार धरुनी दुष्ट जना करिसी शासन आणि निजदासांचे रक्षण आनंदे करिसी अंबे तू. असो आता श्रोते सज्जन, तुम्ही होऊनी सावधान, पहा मागील अनुसंधान सिंहावलोकने करून या. गतकथार्थ सम्यक देवीने शुंभ मारिला देख, देव हर्ष पावले सकळीक, हे निरूपण जाहले. आता पुढील सुरस कथा मेधा सांगे राजा सुरथा, तीच विस्तारे तुम्हा समस्ता सांगतो मी निश्चये. देवीने शुंभ निशुंभ असुर मारिले असता इंद्रादी सुरवर अंगज्ञादी दिक्पाळ समग्र स्तविते जाहले देवी ते. इष्टलाभे प्रसन्न मुख आशा पूर्ण जाहल्या देख, तेव्हा मिळोनी सकळीक कात्यायनी स्तवियेली. देवी जे शरण येती तू ते, त्यांच्या नाशिसी तू दुःखाते, आता प्रसन्न हो आम्हा ते, शरण आलो तुझ लागी. तू सकळ जगाची माता, चराचरी वागे तुझी सत्ता, विश्वाची ईश्वरी तत्वता आम्हा लागी प्रसन्न हो. तू विश्वजनक माया खरी, तुझ शरण आलो निर्धारी, प्रसन्न होऊन या झडकरी आम्हा लागी तारावे. तू जगासी आधारभूत, पृथ्वी रूपे विश्वधरित, उदक रूपे तू निश्चित या विश्वासी वाढविसी. तू वैष्णवी शक्ती उत्तम, अनंत तुझा पराक्रम, या जगाचे बीज परम, थोर माया अससी तू. तुझ्या माया मोहे करून मोहिला असे समस्त जन, तू जरी होसी प्रसन्न तरीच मुक्ती जगासी. सकळ विद्या तुझे भेद, तू समस्त स्त्रियां प्रसिद्ध, तू एक विश्वव्यापक अगाध, तुझी स्तुती तू करिसी. जेव्हा तू सर्वभूत रूपिणी भोग मोक्ष प्रदायिनी, तव स्तुतीसी अमच्या वाणी सदा तत्पर असोत. सर्व जनांचे हृदयी जाण, तू बुद्धिरूपे अससी पूर्ण, तू स्वर्ग मोक्ष देणार आपण, नारायणी तुझ नमो. नारायणाची पत्नी म्हणून तुझ नारायणी हे अभिधान, वेदरूपे नारायण ठेविता जाहला तुझ लागी. कला काष्टदी रूपे परम, करिसी विश्वाचा परिणाम, काळ रूपे संहार धर्म, नारायणी तुझ नमो. सर्व मंगळांचे तू मंगळ, शिवे तू साधिसी अर्थ सकळ, त्र्यंबके गौरी शरण केवळ, नारायणी तुझ नमो. तू उत्पत्ती स्थिती प्रलयाची शक्ती अनादी अससी साची, गुणाश्रया गुणमयाची, नारायणी तुझ नमो. शरणागत जो असे दीन, त्याच्या पीडेचे तू परित्राण, करीसी सर्वांची पीडा हरण, नारायणी तुझ नमो. तू हंसयुक्त विमानवाहिनी, तू ब्रह्मशक्ती रूपधारिणी, तू कुशोकदके क्षयकारिणी, नारायणी तुझ नमो. तू रुद्र शक्ती रूपे करून केले त्रिशूलचंद्र सर्पधारण आणि महावृषभ वाहन, नारायणी तुझ नमो. तू कौमारी रूप धरिसी मयूर कुकुट पालन करिसी, हस्ताचे ठाई शक्ती धरिसी, नारायणी तुझ नमो.
शंखचक्रादि शार्ङ्ग प्रसिद्ध ग्रहण करुनी आयुधे विविध होसी तू वैष्णवी रूप अगाध नारायणी तुझ नमो. घेऊनी महा उग्र चक्रा दाढेने सावरिली वसुंधरा वराह रूप तू भयंकरा नारायणी तुझ नमो. उग्र नृसिंह रूप धरून हिरण्यकशिपू मारिला जाण त्रैलोक्याचे केले त्राण नारायणी तुझ नमो. किरीट वज्र सहस्त्रनयन ऐसे त्वा इंद्ररूप घेऊन केला वृत्ताचा प्राणहरण नारायणी तुझ नमो. शिवदूतीच्या रूपे केवळ मारिले दैत्य महाबळ घोर शब्द केला तत्काळ नारायणी तुझ नमो. दाढा भयंकर वदने शिरोमाला विभूषणे चामुंडे चंडमुंड मथने नारायणी नमोस्तुते. लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी ध्रुवे स्वधे महारात्री महाविद्ये नारायणी नमोस्तुते. तू मेधा तू श्रेष्ठा सरस्वती ब्रह्ममानाची तू संपत्ती ईशे तू प्रसन्न होय नियती नारायणी नमोस्तुते. सर्व स्वरूप तू सर्वेश्वरी सर्व शक्तियुक्त अवधारी भयापासून आम्हासी तारी दुर्गे देवी तुझ नमो. हे तुझे सौम्य वदन शोभायमान त्रिलोचन करावे सर्वभूत रक्षण कात्यायनी तुझ नमो. कतऋषीची कन्या म्हणून नाम असे कात्यायनी त्या तुझ प्रति भवानी नमस्कार आमुचा. तुझा त्रिशूल भयंकर ज्वाला कराल अति उग्र सर्व दैत्यनाश करो सत्वर भद्रकाली नमोस्तुते. भद्र म्हणजे कल्याण ते होय कालाही पासून तिच्या भक्तांचे म्हणून भद्रकाली नाम तुझे. देवी जी घंटा शब्दे करून जगाते करुनिया पूर्ण दैत्य तेजा ते नाशी जाण तुझी घंटा जगदंबे. ती घंटा पापांपासून सर्व दाही पुनीत करून अमुचे करो संरक्षण पुत्रावरी निश्चय. असुर रक्तव सांपक तेणे माखीला खडग सम्यक शुभा कारणे होऊ देख चंडिके तुझ शरण आम्ही. तू संतुष्ट जाहलीस असता सर्व रोग नाशिती तत्वता सर्व कामाते तुझी दुष्टता नाश करी जगदंबे. तुझे जे का आश्रित जन त्यांसी नाही विपत्ती जाण ते तव आश्रयाते पावून धन्य होती त्रैलोकी. त्वा बहुशक्ती रूप घेतले धर्मद्वेष्टे असुर भले यांशी बळे कंदन केले तुझ ऐसी कोण दुजी. विद्याशास्त्रे विवेकदीप आद्य वाक्यात तुझे रूप महाअंधकार ममत्व कूप यात विश्व भ्रमले हे. या भवसमुद्रांचे ठाई असती महाविकारी अही शत्रू चोर दावानलाही तेथे तू रक्षिसी विश्वाते. तू विश्वाची स्वामिनी जाण यास्तव जगाचे करिसी पालन विश्वात्मिका अससी म्हणून धारण करसी जगत्रया. ब्रह्मादिक दे जगदाधार यासीही तू स्तुत्य साचार या कारणे तव चरणी तत्पर ते नम्र होऊनी राहती सदा. देवी तू प्रसन्न होऊन शत्रूपासून करीसी पालन जैसे आताची दैत्यवधून रक्षण केले आमुचे. सकल जगाच्या पापाते उत्पात आणि उपसर्गांते शीघ्र आता त्वा शांती ते पाववावे जगदंबे. तू विश्वपीडा हारिणी पाही शरणागतांसी प्रसन्न होई त्रैलोक्यवासी लोकातेही वर प्रदान करावे. असो ऐसी देवांची स्तुती ऐकोनी तेव्हा श्री भगवती प्रसन्न होऊनी होय बोलती सुरगणांते तेधवा. वरदानी तुम्हा लागुनी तरी वर मागावे ये क्षणी. जो का इच्छित तुमचे मनी आणि जनी उपकारक मागल त्या वराते देईन तुमचा अर्थ पूर्ण करीन. ऐसे देवीचे ऐकोनी वचन देव बोलते जाहले. तू त्रैलोक्याची अखिलेश्वरी सर्व बाधा प्रशमन करी विनाशावे आमचे वैरी हेची कार्य करावे. तुजसी मागतो हाची वर जेव्हा आम्हासी संकट थोर पडेल तेव्हा तू अवतार घेऊन विघ्न निवारावे. ऐकोनी सर्व देवांची वाणी देवी बोलती जाहली ते क्षणी. पूर्वी तीन अवतार धरुनी दैत्य मारिले दुरात्मे. मधुकैटभ महिषासुर दोन अवतारी हे दैत्यवर मारिले पूर्वी आता सत्वर शुंभ निशुंभ मारिले हे. पुढेही बहुत अवतार तुम्हासाठी धरीन साचार त्यांचा सांगते मी विस्तार श्रवण करा देव हो. वैवस्वत मनु माझारी 28वे युगांतरी द्वापारांती गोकुलपुरी उत्पन्न होईल नंदगृही. प्रथम भूतळी येऊन देवकीचा गर्भ काढीन रोहिणीच्या उदरी घालीन मग उत्पन्न होईन मी. नंदगोपाची पत्नी जगांत यशोदा नामे जी विख्यात तिचे पोटी अवतार निश्चित मी घेईन मध्यरात्री. तेव्हा वसुदेव कृष्णा ते आणील यशोदेचे पुढे ठेवील आणि मजला घेऊन जाईल मथुरे लागी वेंगेसी. देता देवकीचे जवळ कंस येईल उतावीळ माते घेऊनी तत्काळ शिळेवरी आपटू पाहे. ते गगनी जाईन वरचेवरी कंस भय पावेल अंतरी. देव गंधर्व ते अवसरी स्तवन माझे करतील. शुंभ निशुंभ दोघे दैत्य पुन्हा उत्पन्न होतील सत्य त्यांचा वध करावा अगत्य जगदंबेत्वा निर्धारे. ऐसी देवस्तुती ते काळी ऐकून येईन विंध्यांचळी तेथे राहुनी तत्काळी वधीन शुंभ निशुंभाते. ज्यासाठी चौथा अवतार तो वधुनी शुंभासुर देव भक्तांसी हर्ष थोर करीन मीच ते समयी. चौथे अवतारी सत्य जाण नंदा ऐसे नामाभिधान माझे असंख्य नाम गुण अंत न कळे कोणासी. पाचव्या अवतारांचे कारण सांगते मी तुम्हाला गुण. काश्यपाची स्त्री दनु जाण पुत्र तियेचे 61 दनुचे म्हणून दानव पराक्रमी असती सर्व. त्यात वैप्रचित्त जयांचे नाव महागर्विष्ठ असुर तो. जाहले तद्वंशा पासव असुर पराक्रमी अभिनव त्याही पराभविता देव मजला शरण येतील ते. तेव्हा रक्तदंतिका नामे सत्वर पाचवा मी घेईन अवतार. भूमी एवढे करुनी शरीर स्थावर जंगम व्यापीन मी. मेरू एवढे करीन स्तन घोर रूप पृथ्वी प्रमाण दानवांचे घेईन प्राण चावूनी गिळीन सगळेची. तेव्हा दानवाते भक्षिता रक्तदंत होतील तत्वता म्हणून नाम रक्तदंता तेव्हा होईल मजलागी.
ऐसे सर्व दानव मारिल्यावर सुखी व्हाल तुम्ही अपार. तुमची संकटे वारंवार निवारण करीन मी. सहाव्या अवतारांचे कारण सांगते मी तुम्हा लागून. शतवर्षे पर्जन्य जाऊन अनावृष्टी होईल. तेव्हा क्षुधे तृषेने व्यापून स्तवितील सर्व ऋषीगण. कित्येक सोडतील प्राण अन्ना वाचूनी ते काळी. तै आयोनी शताक्षी अवतार घेऊन या मीच सत्वर शतनेत्रांनी मुनिवर कृपादृष्टीने पाहीन पै. तेव्हा शताक्षी हे नाम माते ठेवितील परम. मग अन्न शाकादी उत्तम आपुले देही करीन. वृष्टी वाचून शाक अन्न स्वशरीरापासून उत्पन्न करोनी पोसीन ब्राह्मण भरण करीन सर्वांचे. तेव्हा शाकंभरी हे नाम माझे होईल विख्यात परम. तेव्हाची असुर दुर्गम त्याते मारीन निश्चय. दैत्या दुर्गमाख्य मारीन म्हणून दुर्गा देवी हे अभिधान. माते प्राप्त होईल पूर्ण सर्वजनी विख्यात जे. सातव्या अवतारांचे कारण आताची तुम्हा ते सांगेन. राक्षस बहु होतील जाण पृथ्वीवर एकदा. धेनू ब्राह्मणा ते भक्षितील यज्ञयागाती विध्वंसितील. तेव्हा सर्व ऋषी स्तवितील मज कारणे पुनरपी. तेव्हाही मागुनी भयंकर रूप धरुनी या दुर्धर राक्षस भक्षीन समग्र ऋषी रक्षणा कारणे. मज सहजची ऋषीगण स्तवितील मज लागून. भीमा देवी नामाभिधान विख्यात तेव्हा होईल. आठव्या अवताराचा हेतू सांगते मी तुम्हा प्रत. अरुण नामे प्रचंड दैत्य उत्पन्न होईल एकदा. तो त्रैलोक्यासी पीडा करील सर्व देवांसी त्रासविल. गायी ब्राह्मणांते भक्षील भ्रष्ट करील स्त्रियांते. तेव्हा देव ऋषी प्रजागण मज कारणे येतील शरण. मग मी आठवा अवतार धरीन भ्रमर रूप ते समयी. असंख्यात होऊनी भ्रमर चित्र विचित्र वर्णी अपार. मारीन तो महाअसुर त्रैलोक्य हिता कारणे. अरुण दैत्यासी मारिता या परी मज लोक म्हणतील भ्रामरी. स्तवन माझे नाना परी या त्रिलोकी करीतील. ऐसे केवळ त्रैलोक्या हिता मी अवतार धरीन तत्वता. अष्ट अवतारांची कथा तुम्हा कारणे निरूपिली. देव हो, या प्रकारे करून जेव्हा जेव्हा दानवापासून तुम्हासी पीडा होईल जाण, धर्म अवघा लोपेल, तेव्हा तेव्हा अवतार धरून करीन शत्रूचे निर्दळन मुख्यत्वे अंशबळे करून उत्पन्न होईल ते काळी. कार्यानुसार अवतार मी घेतसे निरंतर. ऐसे देवी बोलली साचार देवा लागी तेदवा. असो या प्रकारे करून या अध्यायी निरूपण देवीने स्वमुखे आपण अवतार कथिले देवांसी. पुढे 12वे अध्यायी जाण स्वचरिताचे महिमान देवी सांगेल देवा लागून एक चित्ते श्रवण करा. हा अध्याय सुरस जाण याचे करिता श्रवण पठन. सर्व बाधा जाती निरसून देवी ही श्रवण करीत असे. ऐसी देवीची ही वाणी पुढील अध्यायी पहा शोधुनी. देवीनी स्वमुखे करुनी चरित्र वर्णन केले जे व्यासे जैसे वर्णन केले आणि देवीनेही बोलाविले तैसेची येथे निरूपिले यात संशय असेना. यास्तव सज्जनी अवधाना देऊनी ग्रंथ करावा श्रवण निरंतर राम ब्राह्मण हेची प्रार्थी सर्वांसी. त्या देवीसी नमस्कार माझे असोत निरंतर, जिने कृपा करुनी निजदासावर हा गोड ग्रंथ वदविला.
इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने नारायणी स्तुतिर्नाम एकादशोऽध्यायः. श्री जगदंबा अर्पणमस्तु. इति श्री देवी महात्म्ये एकादशोऽध्यायः.